तुम्ही लागता शेटजी, इकडे तुम्ही. किती झाले? एक, दोन, तीन, चार. हो, हे राहिले ना हॉटेल. इथं मच्छी खायची एखादी त्यांच्या हॉटेलवर, एक नंबर मच्छी बनी देत. एक पाच नाही, ते 90 म्हणले, हे एक 10 म्हणले, तुम्ही एक पाच म्हणले, पण तो माणूस आहे ना आज 10 वर्षापासून माझ्या विश्वासावर येते ते. आणि दर हप्ते ते दोन माझ्या दोन म्हशी नेतात. आज माझ्याकडे दोन्ही घरी सारखा दिवा लावायचा.
बोला बोला बोला, जाऊ दे.
1 लाख रुपये. हा?
फक्त एकच वर म्हणलं तुम्हाला, जास्त नाही म्हणलं.
त्यांना जायला खर्च एकच म्हैस नाही ती.
आणू का बादली?
हा, बादली आणा, बच्चा लावू, हे करू.
थोडी खाली खाली करा ना.
हा, ऐका ना, दूध नेते का आपल्याला घरी एखाद्या बादली? अय अशोकराव,
मी बोलतो जरा.
हा, दादांना बोला.
चर्मन साहेब, केवढा झाला सौदा?
1,01,000.
1,01,000ला. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीची म्हैस दिली, खाली झाली.
हे चाकणचे मित्र आहे आमचे, त्यांनी घेतली.
हा हा त्या
14 लिटर दूध आहे तिला.
14 लिटर दूध आहे, 1,01,000ला सौदा झाला. एकदम क्वालिटी आणि लाईव्ह सौदा तुमच्या समोर झाला. असा बाजारात सौदा होतो. चर्मन डेअरी फार्मवरून ही विक्री झाली आहे आज. मित्रांनो, बघू शकता, चर्मन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली. ज्या म्हशी होत्या टॉपच्या, त्याच्यापैकी दोन तीनही म्हशी गेल्या आहेत. आता आता ही शेवटची म्हैस होती, ही पण विक्री झालेली आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची जाफर म्हैस आहे, एकदम मोठ्या मापातली. तर आपण चर्मन साहेबाशी संपर्क साधू आणि विचारू कुठे दिली. नमस्कार चर्मन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. तर चर्मन साहेब, ही कुठे दिली आपण म्हैस सध्या तर?
ही आपले हिरा पेट्रोल पंपाचे मालक आहे, उद्योजक आहे ते मोठे.
हा.
त्यांचं जवळजवळ 100 म्हशी त्यांच्याकडे, ते नाही घेतली.
हा. कोणत्या जातीत आहे प्रॉपर?
ही आपले गिर जाफर.
गिर जाफरमध्ये आहे का?
अरे विशाल, वाट रे म्हैस.
मित्रांनो, बघू शकता, गिर जाफरमध्ये म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाची. तुम्ही जर उंची बघायचं झालं तिची, तर ती विशाल भाऊच्या पार डोक्यापर्यंत येते. तुम्ही म्हशीची उंची बघा,
म्हैस बघा, म्हैस माझ्या डोक्याच्या पेक्षा डोक्याची हाईट आहे म्हशीची.
डोक्याच्या लेवलची आहे. तर हिला बघू शकता, एक कच्ची टाइम आहे, आपण जाणून घेऊ किती टाइम आहे. आणि जाफर म्हणल्यानंतर आता हे बाजारात कमी येतात ना चर्मन साहेब?
हा, हिचं प्रमाण कमी आहे.
लई कमी प्रमाणात येतात आपले. हा,
ह्या जवळजवळ 1000 म्हशी त्यांना आज बाजारात फक्त 10 म्हशी असतील.
10 म्हशी असतात.
यांचं प्रमाण, ह्या म्हशी भेटत नाही शक्यतो.
हा हा हा. तर वैशिष्ट्य काय आहे या म्हशीचं नेमकं?
ह्या म्हशीचं वैशिष्ट्य असं आहे, हिचा या म्हशीच्या दुधाला फॅट जादा असते आणि ही 12 महिने दूध देते.
हा हा, 12 महिने लगातार.
12 महिने दूध देते. या म्हशीचं वैशिष्ट्य जाफर म्हशीचं पिळायला एकदम थंड असते
हा हा, उडी बिडी काय मारित नाही म्हणजे समज.
आणि जवळजवळ 12 महिने दूध. ह्या बाकीच्या मोरा मासान ह्या 6-7 महिने दूध देतात, 8 महिने. ही कमीत कमी 12 महिने दूध.
हा हा.
अरे वड रे म्हैस.
तर हिचा सौदा केवढ्याला झाला चर्मन साहेब?
ही 1,35,000 रुपयाला दिली.
1,35,000ला दिले. बघू शकता मित्रांनो, म्हैसही तशीच आहे. खाली ठेका बघा. अजून टाइम किती दिवस आहे तिला?
ही 8 दिवस.
8 दिवस टाइम आहे का?
दिली दिली दिली, विकली विकली.
कशी?
विकली ती.
मित्रांनो, बघू शकतात, म्हैस दिलेली आहे आणि एकदम क्वालिटीची म्हैस चेअरमन डेअरी फार्मवरती विक्री झाली आहे.
दुसऱ्या व्यताची पारडी ती.
त्याला कुठंच नाव ठेवलं.
1,35,000 रुपयाला दिली.
बघू शकता मित्रांनो, गिरायक आलं होतं समोर आणि तिचा सौदा झाला आहे ऑलरेडी. 1,35,000ला चेअरमन साहेबांनी ही म्हैस दिलेली आहे. बघू शकता, म्हैस एकदम मोठ्या मापाची.
अरे वाट रे विशाल, विशाल, इकडं वाट रे, इकडं वाट अशी तिरकी. टाळू फट बघा साडाचा, असा फट तो राहत नाही बरं का. तिथं हे महत्वाचं साडा, अशी टाळू लागती म्हशीला आणि असे फट लागतो, असा असा फट लागतो.
किती दूध काढे बरं चेअरमन साहेब?
म्हैस काढीन 16 लिटर दूध.
16 लिटर.
16 लिटर.
मित्रांनो, बघू शकता.
म्हैसाची हे बघा ना, माझ्या उंचीत म्हैस आहे, तिला जाऊन द्यायचं.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन साहेबाची उंचीच म्हैस आहे. जर अशा क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर?
याच्या व्यतिरिक्त आपल्या डेअरी फार्मवर पण म्हशी अवेलेबल असतात आणि आपल्या चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य, चेअरमन डेअरी फार्मची 99% म्हैस फेल जात नाही.
हो, हो.
माझा मोबाईल नंबर घ्या, 8208702048.
तर चेअरमन साहेब, एकदम क्वालिटीचा माल आपल्या डेअरी फार्मवरून खरेदी विक्री होतोय. तुम्ही ठेका बघू शकता म्हशीचा, म्हैस एक एक नंबर आहे.
स्टेटसला ठेवा.